नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. आज मंगळ पळसकर यांचा अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आरती धरतोय, राशीची आरती धरतोय. तर ती आरती संपूर्ण आपल्या व्हिडिओच्या मार्फत पहा. राशीचा कार्यक्रम आपण कसा करतोय तो नीट पहा. आणि आज आपल्या देवीचं हे मंदिराचं ओपनिंग झालेलं आहे की हे नवीन मंदिर आपण सुवर्ण मंदिर केलेलं आहे. तर या मंदिराचं तुम्ही सगळं डिटेल आपल्याला तुम्हाला यूट्यूब, इंस्टाग्रामच्या मार्फत पाहायला मिळेल. नमस्कार.
ही भक्ताला पावली ग, ही भक्ताला पावली, तू ग भक्ताला पावली ग माई, ही भक्ताला पावली. हो जगाची जननी जगन्माता अंबाबाई माऊली, जगाची जननी जगन्माता काळूबाई माऊली, जगाची जननी जगन्माता अंबाबाई माऊली.
जगाची जननी जगन्माता अंबाबाई माऊली.
ही भक्ताला पावली गाई, भक्ताला पावली, भक्ताला पावली ग माई, भक्ताला पावली. हो जगाची जननी जगन्माता अंबाबाई माऊली, जगाची जननी जगन्माता अंबाबाई माऊली, जगाची जननी जगन्माता अंबाबाई माऊली.
जगन्माता अंबाबाई माऊली, जगाची जननी जगन्माता अंबाबाई माऊली, जगाची जननी जगन्माता अंबाबाई माऊली.
महाराष्ट्राचं कुलदैवत आई तू भवानी, महाराष्ट्राचं कुलदैवत आई तू भवानी, तिन्ही टाळी डंका तुझा शंभूची तू राणी.
तिन्ही टाळी डंका तुझा शंभूची तू राणी.
आता या आपण पाच राशी मांडलेल्या आहेत. तर वारं कोणती कोणती आहेत त्यांना? दोन वारी. काळूबाई अंबाबाईचं नाव घ्यायचं आणि या पाच राशींमध्ये तुम्हाला जिथं वाटतंय, देवी तुम्हाला कुठं बुद्धी देईल तिथं तुम्ही ठेवायचं. आणि ते फळ आपलं राशीचं फळ उचललं तर ते वारं सत्वाचं म्हणायचं, मग आपण गणमाळ करू शकतो. जर रास चुकली तर मग आपल्याला परत त्याचा मार्ग करावा लागेल व्यवस्थित. कुठं वाटतंय तिथं ठेवा. असं देठाची बाजूवर.
ही महाराष्ट्राचं कुलदैवत.
ही रास, हे फळ आहे मेन. हे फळ उचललं तर रास जिंकली. हा?
ही महाराष्ट्राचं कुलदैवत आई तू भवानी, तिन्ही टाळी डंका तुझा शंभूची तू राणी.
तिन्ही टाळी डंका तुझा शंभूची तू राणी. तिन्ही टाळी डंका तुझा शंभूची तू राणी.
तुळजापूर प्रगटली वाट स्वर्गाची घावली, तुळजापूर प्रगटली वाट स्वर्गाची घावली. हो जगाची जननी जगन्माता अंबाबाई माऊली, जगाची जननी जगन्माता अंबाबाई माऊली, जगाची जननी जगन्माता अंबाबाई माऊली.
जगन्माता अंबाबाई माऊली, जगाची जननी जगन्माता अंबाबाई माऊली, जगाची जननी जगन्माता अंबाबाई माऊली.
ही भक्ताला पावली ग आई, भक्ताला पावली, भक्ताला पावली ग माई, भक्ताला पावली. हो जगाची जननी जगन्माता अंबाबाई माऊली, जगाची जननी जगन्माता अंबाबाई माऊली, जगाची जननी जगन्माता अंबाबाई माऊली.
जगन्माता.
बोलू भवानी मी तिला मी नवल सांगतो खरं, ज्याच्या घरात अंबाबाई त्याचा देवारा तुळजापूर.
अंबाबाई त्याचा देवारा तुळजापूर, ज्याच्या घरात अंबाबाई त्याचा देवारा तुळजापूर.
येरमाळ्याची येडू तुझी बहीण धाकली, येरमाळ्याची येडू तुझी बहीण धाकली. हो जगाची जननी जग.
पाया पडायचं, हळदी कुंकू देवीला व्हायचं, पाच राशींना व्हायचं, मला लावायचं, देवीला माझ्या पाया पडायचं, राशीच्या पाया पडायचं आणि मग वारं घ्यायचं. ठीक आहे, हळदी कुंकू इकडे असं जागेवर बसून ना, बसून थोडं थोडं घ्यायचं इकडे. आता आहे ना भैया, ते दिवा आणि ती काडीपेटी घे इकडे आणि अगरबत्ती घे माझ्याजवळ. नाही का?
माझ्या आईचं ही घर डोंगरात ठाण, माझ्या देवीचं सरसरून वार भरलं काळूबाई, ही सरसरून वार भरलं काळूबाई, अगं सरसरून वार भरलं काळूबाई.
सरसरून वार भरलं काळूबाईचं, सरसरून वार भरलं काळूबाईचं, सरसरून वार भरलं काळूबाईचं.
दिवसा मंगळवारी,
दिवसा मंगळवारी,
भक्त येती तुझ्या दरबारी,
भक्त येती तुझ्या दरबार.
घर डोंगरात ठाण, अगं माझ्या आईचं, घर डोंगरात ठाण, अगं माझ्या देवीचं, सरसरून वार भरलं काळूबाईचं, सरसरून वार भरलं काळूबाईचं, ही सरसरून वार भरलं काळूबाईचं.
सरसरून पार भरलं काळूबाईचं, सरसरून पार भरलं काळूबाईचं, सरसरून पार भरलं काळूबाईचं.
आई साहेब नावाची गर्जना करा.
सरसरून बार भरलं.
करा पुढच्या आई साहेबांची ना गर्जना करायची.
ऐरा जाऊ दे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माते.
कसा मी विसरू तुझ्या हळदी कुंकवाला, कसा मी विसरू तुझ्या हळदी कुंकवाला, हा अंबाबाई धाव तुझा केला, आई अंबाबाई धाव तुझा केला, आई अंबाबाई धाव तुझा केला.
अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला, आई अंबाबाई धावा तुझा केला.
ऐरा जाऊ दे उदे सदानंदीचा बोल भवानी माते की जय.
बघ आई, जायचं नाही. ते शेजारचं अलीकडचं चालू,
हे लाव.
केलं बंद.
अलीकडचं चालू करा. हा, हे याच आहे.
हे हो.
बघा आई साहेब, डोळे उघड करून बघायचं. तुमच्या दोघी बहिणींची रास लावलेली, या राशी लावलेल्या ज्या तुमचं पान फुल फळ उचलून दाखवायचं आणि तुमचं सत्व दाखवून द्यायचं. बरोबर राशीत हात घालायचा, चुकीच्या राशीत हात घालून दाखवायचं नाही. बघा आई,
ही तांदळाची रास आज भरली, ही तांदळाची रास आज भरली ग, हो लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, काळू उतरली. ही लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, काळू उतरली. ही लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, काळू उतरली.
उचलाया काळूबाई उतरली, आई उतरली, लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, आई उतरली, हे लिंबू उचलाया काळूबाई उतरली, आई उतरली.
ही तांदळाची रास आज भरली, माई तांदळाची रास आज भरली ग, लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, आई उतरली. तुझा आनंद मांडला मांडला ग, ही आनंद मांडला मांडला,
आनंद मांडला मांडला, आनंद मांडला मांडला.
ही तुझा आनंद मांडला मांडला ग, आनंद मांडला मांडला.
तुझा आनंद मांडला मांडला ना, आनंद मांडला मांडला.
भोळ्या भक्ताच्या वाड्याला वाड्याला ग, भक्ताच्या वाड्याला वाड्याला.
भक्ताच्या वाड्याला वाड्याला.
अगं आनंदी अंबाबाई, आनंदी अंबाबाई.
अंबाबाई, आनंदी अंबाबाई.
आनंदी काळूबाई. जय देवी जय देवी भवानी, पाजळल्या ज्योती, आईच्या पाजळल्या ज्योती. आरती वाळू भावे वाळू, आदिमाया तुझी मूर्ती, आनंदी जय देवी जय देवी.
जय अंबा जय भवानी जय नामाची मात. आरती ओवाळू मनोभावे ओवाळू अंबाबाई तुझ्या मूर्ती. आनंदी जय देव जय.
चिनगाराची बळा उभी रावळा द्वारी, उभी देवळा द्वारी. जय जयकार होतो, आनंदीकार होतो, अवघ्या माहूर पुरी. पंचतत्व फुलाई तुझी गाऊ आरती. दोन्ही हात जोडूनी, दोन्ही कर जोडूनी, आईच्या लागू चरणी. आनंदी जय देवी जय देवी.
जय अंबा जय भवानी जय गोपाळ नामाची मात. आरती ओवाळू मनोभावे ओवाळू अंबाबाई तुझ्या मूर्ती. आनंदी जय देव जय.
संबळ गर्जना आई तुम्हा संबळ गर्जना, संबळाच्या नाद, संबळाच्या नाद देवी झाली विल्हाळा. चारुक सुंदर नयनी देखिला डोळा, आई वंदू मातीची पायी.
आरती केंद्राई वंदू जगदंबाचे पायी. आरती केंद्राई वंदू माते.
ही आरती भैरवनाथा जोगेश्वरीच्या कांता, आरती म्हस्कोबानाथा जोगेश्वरीच्या कांता.
भैरवनाथा जोगेश्वरीचा कांता, आरती भैरवनाथा जोगेश्वरीचा कांता.
ही डवर त्रिशूल गुलालान उधळा, सवाई सर्जाचा चांगभल बोला.
सवाई सर्जाचा
आरती भैरवनाथा जोगेश्वरीच्या कांता, आरती सिद्धनाथा जोगेश्वरीच्या कांता. कापराच्या ज्योती पंचवर्णाची आरती, ओवाळी म्हाळसा, ओवाळी म्हाळसा भानुबाई चरणी लागती. ही फुलाई माळीन हार घालती. हनुमती मुरली गुण काही दिवस शोभे जेजुरी. येळकोट बोलता, चांगभले बोलता, भक्त लागले चरणी.
देवा ये माझ्या मल्हारी, देवा मल्हारी, गडावरी उभा, गडावरी उभा वाट भक्ताची पायी. अंगभरी बोल तर भक्त लागले चरणी. झाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यात पाणी नदी. राम नारायण दामोदर वासुदेव हरी.